आपण पाहत आहात न्यूज 24 महाराष्ट्र लोक.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांची त्रिशताब्दी जन्मोत्सवाचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीण यांच्या वतीने आम्ही सबंध अमरावती जिल्ह्यात राबवत आहोत. यात अहिल्याबाईंच्या वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहेत. अहिल्यादेवींनी घाटाचं सुंदरीकरण केलं होतं, त्याचं स्वच्छतेचं उपक्रम त्यांनी राबवले होते. त्यात अनुषंगाने वलगाव येथे वलगावचा जो घाट आहे, गाडगे महाराजांचा घाट म्हटला जातो, त्या घाटाचं स्वच्छ भारत अभियान आम्ही तिथे राबवणार आहोत. त्याचबरोबर अहिल्या देवींच्या विविध उपक्रमावर पैलू टाकणारा निबंध स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. त्याचबरोबर वादविवाद स्पर्धा सुद्धा अहिल्याबाईंच्या विषयावर आयोजित केली जाणार आहे. हे उपक्रम अमरावतीच्या अभियंता हॉलमध्ये राहतील. त्यात अहिल्याबाईंच्या वेगळ्या वेगळ्या छटा, बालपणाची छटा, नंतर तारुण्यावस्थेतली, नंतर त्या शिव उपासक म्हणून अहिल्याबाई, एक उत्कृष्ट प्रशासक म्हणून अहिल्यादेवींचं जे वेगवेगळे त्यांच्या भूमिका होत्या जीवनातल्या, त्यासुद्धा तिथे साकारल्या जाणार आहेत. आणि त्याचबरोबर अहिल्यादेवींचे वेगवेगळ्या छटातले, वेगवेगळ्या रूपातल्या अहिल्यादेवींची एक रॅलीसुद्धा आपल्या अभियंता हॉल ते गाडगे महाराजांच्या मंदिरापर्यंत काढली जाणार आहे. हा कार्यक्रम जवळपास सबंध आठवडाभर राबवला जाणार आहे. त्याचं वेळापत्रकसुद्धा लवकरच आपल्या पुढे येणार आहे. आणि या ह्याच्यात सर्व अमरावती जिल्ह्यातले अहिल्या मातेवर प्रेम करणारे आणि अमरावती जिल्ह्यातले सर्व नागरिक आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या उपक्रमात सहभागी होणार आहे. आणि आम्हाला आनंद आहे की राजमाता पुण्यश्लोक उत्कृष्ट प्रशासक असलेल्या अहिल्यादेवींची त्रिशताब्दी महोत्सव साजरा करण्याची संधी आम्हा सर्वांना लाभलेली आहे. म्हणून सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यात एक चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि नव्या जोशाने, नव्या दमाने कार्यकर्ते या कार्यक्रमाकडे पाहत आहे आणि त्यांच्यात एक ऊर्जा संचारलेली आहे.
आपण पाहत आहात न्यूज 24 महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.